इधर की इधर सर काय भाऊ दादा?
रहना पड़ेगा पीछे भाई, क्या हो ये जोड़ी लग जाएंगे आप, टेंशन मत लो उसके बारे में।
सेबा दादा नमस्कार.
नमस्कार.
काय किंमत सांगता यांची?
सांगायला आपण यांची आपण सांगतो 1,21,000 रुपये.
1,21,000.
हा, 1,01,000 रुपयाला बैल द्यायची.
दाताला कसे?
दाताला दोघं सहा सहा, पुऱ्या कामाची गॅरंटी राहील बैलांची.
1,01,000ला फायनल. एक पुरा कामाची गॅरंटी. बघू शकता मित्रांनो, 1,01,000 रुपयाला फायनल किंमत आहे.
बैल बघा लई मोठ्या माप.
एक सारखी जोडी
मारा असा कॅमेरा
बघू शकता मित्रांनो, एक सारखी डायरेक्ट जोडी एक नंबर आहे मित्रांनो. बघा,
एकच नंबर जोडी, सहा सात पूर्ण कामाची गॅरंटी राहणार यांची.
पूर्ण कामाची गॅरंटी.
आपण फक्त 1,01,000 रुपयाला जोडी द्यायची.
हा, 1,01,000 रुपये.
व्यवहारात अजून थोडं इकडे तिकडे सरकून घेऊ.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे मित्रांनो, सांगायची किंमत. जोडी एक नंबर आहे. सौदा चालू आहे त्यांचा.